संजय लीला भन्साळी, जे की आपल्या मोठ्या मोठ्या चित्रपटांमुळे, मोठ्या मोठ्या सेटमुळे आणि भारताच्या इतिहासाच्या, भारताच्या परंपरेच्या गोष्टी सांगणाऱ्या चित्रपटांमधून नेहमीच आपल्यासमोर येत असतात. संजय लीला भन्साळी हे भारतातले एक प्रमुख डायरेक्टर आहेत, ज्यांचे सेटही मोठे असतात, परंतु यांच्या चित्रपटांचा जर आपण इतिहास बघितला तर तो कुठे ना कुठे भारताच्या इतिहासाच्या आणि भारताच्या परंपरेच्या अवतीभोवती घुटमळणारा असतो. मग तो बाजीराव मस्तानीचा चित्रपट असू द्या किंवा पद्मावत सारखा चित्रपट असू द्या. परंतु यावेळी गोष्ट जरा वेगळी आहे. संजय लीला भन्साळींनी एक चित्रपट न काढता एक वेब सिरीज आपल्यासमोर आणलेली आहे आणि सोशल मीडियावरती तुम्ही कित्येक दिवसापासून या वेब सिरीजची चर्चा ऐकत असाल आणि सकलबन हे गाणं तुम्ही सोशल मीडियावरती तर कित्येकदा ऐकलं असेल. हे गाणं आहे हिरामंडी या वेब सिरीजमधलं. आता ही हिरामंडी काय आहे, यामध्ये सांगितलं कशाबद्दल आहे आणि हा इतिहास आणि ही वेब सिरीज भारताच्या इतिहासाच्या कशी इर्दगिर्द फिरते हे आपण आपल्या आजच्या व्हिडिओमधून बघणार आहोत. आणि त्यासोबतच थंबनेलवरती तुम्ही जो वाक्य बघितलं असेल की तवायफ म्हणजेच वैश्या नसते, तर त्याही विषयाबद्दल आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे नमस्कार मित्रांनो, मी आहे अक्षय, आपण बघत आहात गोष्ट छोटी परंतु डोंगराएवढी. चला तर सुरू करूया. तवायफ म्हणजेच वैश्य असते असंही तुम्हाला वाटतंय का? किंवा तवायफ हा शब्द ऐकल्यानंतर तुमच्याही डोळ्यासमोर येणारा पहिला चेहरा हा वैश्याचा असतो का? तर जरा थांबा, हे वास्तव नाहीये. आपण आपल्या या आजच्या व्हिडिओमधून हेच जाणून घेणार आहोत. आजही आपण जर इंटरनेटवरती तवायफ जर हा शब्द सर्च केला तर आपल्याला शाही वैश्या असा उल्लेख तिथे बघायला मिळतो, परंतु हे वास्तव नाहीये. खरं तर तवायफ काय आहे? तर तवायफ ह्या वैश्या नव्हत्या. तवायफ आणि वैश्यमध्ये तितकाच फरक आहे जितका एका डॉक्टर आणि एका इंजिनियरमध्ये असतो. मग अचानक हे दोन नावं तवायफ आणि वैश्या यांचे प्रोफेशन हे एकच कसे झाले बरं? तर हे समजून घेण्यासाठी आपल्याला जावं लागेल सन 1584 मध्ये, जेव्हा अकबर पाकिस्तानातल्या लाहोरमध्ये वास्तव्यास आला होता. अकबर जेव्हा पाकिस्तानातल्या लाहोरमध्ये वास्तव्यास आला तेव्हा त्याच्यासोबत त्याच्या राजघराण्यातले लोक सुद्धा वास्तव्यास आले आणि हे लोक जिथे वास्तव्यास आले होते त्या परिसराला शाही मोहल्ला या नावाने ओळखलं जाऊ लागलं. आणि या शाही मोहल्ल्यामध्ये तिथे असलेल्या त्याच्या परिवारातील सदस्यांसाठी किंवा सरदारातील किंवा सैन्यातील सरदारांसाठी त्यांच्या मनोरंजनासाठी ज्या महिला आणल्या गेल्या त्या महिलांना तवायफ म्हणून संबोधलं जायचं. मनोरंजनासाठी त्या ज्या नृत्य प्रकार करायच्या त्याला मुजरा असं म्हटलं जायचं. मुजरा करणं हे त्यावेळी काही वाईट नव्हतं आणि हे मनोरंजनाचं साधन होतं. आणि ह्या तवायफ विशेषतः राजघराण्यातले जे मुलं होते या तवायफ यांच्याकडे संस्कार शिकण्यासाठी यायच्या. तुम्हाला ऐकून जरासं आश्चर्य वाटलं असेल की तवायफ आणि संस्कार याचा संबंध काय? तर अगोदर सांगितल्याप्रमाणे वैश्य व्यवसाय आणि तवायफ याच्यामध्ये तितकाच फरक आहे जितका एका डॉक्टर आणि इतका इंजिनियरमध्ये आहे. या तवायफ फक्त या मुलांना संस्कारच नाही शिकवायच्या, तर या मुलांना गाणं शिकवायच्या, या मुलांना त्या नृत्य शिकवायच्या. मग तवायफचे इतके चांगले दिवस असताना त्यांच्या नावाला किंवा तवायफ या शब्दाला इतका मोठा कलंक का लागला बरं? तर इथे एंट्री होते अब्दालीची. अब्दालीने जेव्हा लाहोरवरती अतिक्रमण केलं तेव्हा त्याने शाही मोहल्ल्याला सोडलं नसेल यात तर नवलच. त्याने शाही मोहल्ल्याला सुद्धा आपल्या ताब्यात घेतलं आणि शाही मोहल्ल्याला ताब्यात घेतल्यानंतर या परिसरामध्ये राहणाऱ्या तवायफला त्याने वैश्य व्यवसाय म्हणून वापरायला सुरुवात केली. त्यांच्याकडे काही पर्याय नव्हता, त्यामुळे त्यांना देहविक्री करणं अपरिहार्य ठरलं. इथून सुरुवात झाली तवायफची वैश्यामध्ये रूपांतर होण्याची. यानंतर इंग्रजांचं आक्रमण झालं आणि लाहोरवरती इंग्रजांची सत्ता आली. इंग्रजांची सत्ता आल्यानंतर इंग्रज हे फक्त व्यापारीकरणाच्या दृष्टीने आलेले होते, त्यामुळे त्यांनी तवायफच्या मुजऱ्यावरती प्रतिबंध लावला आणि त्या मुजऱ्याला रूपांतर वैश्य व्यवसायात केलं. त्यांना त्यांनी कर लावलं. पर्यायाने तवायफ या सुशिक्षित नसल्यामुळे त्यांना त्याचा विरोध करता आला नाही, त्यामुळे त्यांनी पोटापाण्याचा उदरनिर्वाहासाठी देहविक्रीचा व्यवसाय सुरू केला. परंतु यानंतर पुन्हा एकदा दिवस पलटले आणि तिथे शिखांचं राज्य सुरू झालं. शिखांच्या काळामध्ये या तवायफचे पुन्हा एकदा चांगले दिवस सुरू झाले. त्यावेळी शिखा या राजदरबारामध्ये, त्या परिसराला त्यावेळेला राजदरबार असं नाव देण्यात आलं. या राजदरबारामध्ये खाली एक मंडी भरवल्या जायची आणि त्याच्या वरच्या मजल्यावर या तवायफचं ठिकाण होतं. या मंडीमध्ये, या मंडीचं नाव होतं हिरा मंडी आणि म्हणूनच या मंडीचं आणि या परिसराचं नाव पडलं हिरा मंडी. या तवायफ हिरा मंडीमध्ये नृत्य सादर करायच्या आणि लोकांचं मनोरंजन करायच्या. व्यापाराच्या दृष्टीने आलेल्या या भागामधले लोक मनोरंजनासाठीही यायचे आणि मंडीमध्ये सुद्धा यायचे, त्यामुळे या परिसरात नेहमीच गर्दी बघायला मिळायची. याच तवायफचा जर आपण इतिहास बघितला तर या तवायफने सुद्धा स्वातंत्र्य युद्धामध्ये महत्त्वाची कामगिरी बजावली आहे. त्यासोबतच महात्मा गांधीजींच्या स्वराज फंडमध्ये सुद्धा यांनी आपलं योगदान दिलंय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भारताच्या इतिहासातलं पहिलं रेकॉर्डिंग करणारी गोहरजान ही एक तवायफ होती, जिने मराठी, तेलुगू, पंजाबी, गुजराती, मल्याळम, फ्रेंच, अमेरिकन, त्यानंतर स्पॅनिश, डच अशा वेगवेगळ्या भाषांमध्ये गाणं रेकॉर्ड केलं होतं. आणि ही तवायफ बनली होती भारतातली पहिली महिला जिने आपलं गाणं रेकॉर्ड केलेलं होतं. आणि त्यासोबतच स्वातंत्र्य युद्धाच्या काळामध्ये तवायफ यांचं हे जे ठिकाण होतं हे स्वातंत्र्य सेनानीसाठी मीटिंगचा स्पॉट ठरला होता, कारण तो स्पॉट त्यावेळेला त्यांच्यासाठी सेफ होता. आणि या स्वातंत्र्य युद्धामध्ये साथ देणाऱ्या तवायफची सुद्धा एक स्टोरी हिरामंडीच्या वेब सिरीजमध्ये आपल्याला बघायला मिळते. मित्रांनो, एकंदरीत तवायफचा हा संपूर्ण इतिहास बघता एक गोष्ट मात्र तुम्हाला समजली असेल की वैश्य व्यवसाय करणं हे तवायफ यांचं काम नाहीये. त्या फक्त राजघराण्यातील जे लहान मुलं होते त्यांना त्या संस्कार शिकवायचा, त्यांना त्या नृत्य शिकवायच्या आणि राहिली गोष्ट लोकांची तर मुजऱ्याच्या स्वरूपामध्ये त्या फक्त मनोरंजन करायच्या. यामध्ये देहविक्री हा अपरिहार्य कारणाने आलेला भाग आहे. आज जर आपण तवायफचे जर ठिकाण बघितले तर कोलकात्यामधलं रेड लाईट एरिया असू द्या किंवा दिल्लीमधला जीबी रोड असू द्या, या ठिकाणी आज जे तुम्ही तवायफचे ठिकाण बघता हा रेड लाईट एरियामध्ये बदललेला आहे आणि हे खरंच दुर्दैव आहे. आणि हे सगळी सत्य परिस्थिती आपल्यासमोर मांडण्यासाठी आलेली आहे हिरामंडी ही वेब सिरीज. मित्रांनो, तवायफबद्दलचा हा इतिहास तुम्हाला माहिती होता का हे आमच्या कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करत नाही तुम्ही, लवकर चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.